जामखेड तालुक्यातील पाटोदा येथे शिवसेना कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं औचित्य साधून हा मेळावा घेण्यात आला. मेळाव्यासाठी तालुक्यातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे, संपर्क प्रमुख विजय पाटील, श्रीगोंद्याचे अण्णासाहेब शेलार, जिल्हा परिषद उमेदवार लक्ष्मण कानडे, पंचायत समिती उमेदवार बापूसाहेब ढवळे, तालुका अध्यक्ष संभाजी रायभात, उपप्रमुख भारत चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजी रायभात आदी शिवसैनिक तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. शशिकांत गाडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जहरी टीका केली. पंतप्रधान मोदी यांच्या शैलीत भाजपवर आणि राष्ट्रवादीवर मनसोक्त फटाकेबाजी केली. विहिरींचा प्रश्न घनश्याम शेलार यांनी उपस्थित करताच शेतकरी म्हणाले की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी याचे सुद्धा वीस ते पंचवीस हजार रुपये घेतले, एवढं करूनही विहिरी मंजूर केला नाही. या निवडणुकीत शिवसेना एक नंबरचा पक्ष होईल आणि आमचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
उमेदवार निवडीचं काम सन्मान्य उद्धव साहेबांच्या आदेशाने आणि सन्मान्य जिल्हा संपर्क प्रमुख भाऊ कोरगावकरांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख आणि मी स्वतः आम्ही करणार आहोत. चांगला चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करू, जेणेकरून ज्यांनी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये चांगलं कामं करतील, इथल्या सामान्य जनतेला न्याय देतील, शिवसेनेच्या माध्यमातून चांगलं काम करतील असे उमेदवार आपल्या जनतेसमोर आम्ही आणू. उमेदवार जाहीर करण्याचं काम सन्मान्य उद्धव साहेब आणि सन्मान्य संपर्क भाऊ कोरगावकर यांच्या मार्फतच होईल, परंतु आम्ही त्यांना एक उमेदवार सुचवू की जे चांगले उमेदवार आहेत त्यांना आपण जे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या त्यातलं जे चांगले उमेदवार आहेत ते त्यांची शिफारस आम्ही नावाची सन्मान्य जिल्हा संपर्क संपर्क प्रमुख भाऊ कोरगावकर यांच्याकडे करू आणि त्याप्रमाणे ते आदेश देतील त्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लढवू. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवाहामध्ये त्यावेळेस मीच घेऊन गेलेलो होतो. एक चांगला कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्यानं ज्यावेळेस निर्णय शिवसेनेचा घेतला त्यावेळेस बापूराव ढवळे देखील शिवसेनेत असला पाहिजे, कारण चांगल्या चांगल्या विचाराचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये असले पाहिजे ही भूमिका घेतल्यामुळं बापूराव ढवळेंना विनंती केली, ते देखील इथं पक्षात आले. हळगाव पंचायत समिती गणामधून आत्ता महिला राखीव त्या ठिकाणी ते एक गण आहे. निश्चितपणानं बापूराव ढवळे यांची राजकीय कारकीर्द पाहता, सामाजिक सामाजिक कामाची कारकीर्द पाहता आणि कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम एवढ्या वर्षाची ग्रामपंचायत सत्ता असताना एकही ठपका त्यांच्यावरती कधी आला नाही. समाजसेवेचं व्रत घेऊन काम करणारा कार्यकर्ता आणि असे कार्यकर्ते उद्याच्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारची खात्री आहे. आणि निश्चितपणानं या गटात शिवसेनेचा विजय होईल ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे. धन्यवाद.
शिवसेनेचा कार्यकर्त्यांचा मेळावा आणि पक्षप्रवेश या कार्यक्रमाला या ठिकाणी या हळगाव गणातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली. मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा किंवा तालुक्यात एक सामाजिक सामाजिक कामात सक्रिय भाग माझा असायचा आणि या ठिकाणी कुठल्याही पार्टीचा मतभेद नसताना मी मला योग्य वाटलं त्या दृष्टीने शिवसेनेत आज मेळा मेळावा घेऊन शिवसेनेत प्रवेश करायचं निश्चित केलं आणि या ठिकाणी भव्य स्वरूपाचा असा मेळावा घेऊन शिवसेनेत पक्षप्रवेश केला. मी या ठिकाणी शिवसे शिवसेनेकडून महिला जनरल या जागेवर हळगाव गणातून इच्छुक उमेदवार असून उमेदवारीच्या दाव्यासाठी किंवा कार्यकर्त्यांची भावना जाणून घेण्यासाठी या ठिकाणी भव्य असा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि सर्व कार्यकर्त्यांनी एकमुखाने मला या ठिकाणी उमेदवारी करून निश्चित विजय करून देण्याचा या ठिकाणी मानस दिला. त्याच्यामुळे मी पुढच्या वाटचालीस या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिलेल्या बळामुळे निश्चित लागणार आहे.
प्रतिनिधी भरत पाठक, N T V news, Jamkhed.